राज चेंबर गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट, जैद सय्यद उर्फ टैप्या अटकेत. शहर हादरवणाऱ्या गोळीबाराचा आरोपी जेरबंद, पोलिसांची मोठी कारवाई. राज चेंबर परिसरातील गोळीबार प्रकरणात संशयित अटकेत. शहरातील राज चेंबर कोठला परिसरात अकरा फेब्रुवारी रोजी झालेल्या गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. या घटनेत एक युवक जखमी झाला होता. गोळीबारानंतर शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आरोपींच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तैनात करण्यात आले होते. या प्रकरणातील संशयित जैद सय्यद उर्फ टैप्या याला पोलिसांनी अखेर अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत असून शहरातील परिस्थिती नियंत्रणात आहे. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.